नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. आज आपण बघणार आहोत मराठी टायपिंग कशी करायची Photoshopमध्ये. बऱ्याच जणांना मराठी टायपिंग करायचं म्हणलं की Photoshopमध्ये खूप अडचणी येतात आणि खूप म्हणजे त्यांना ते श्रीलिपी घ्या, हे करा, वेगवेगळ्या गोष्टी, म्हणजे अवघड प्रोसेस आहे खूप. पण तुम्हाला एक खूप साधी, सिंपल आणि सोपी पद्धत मी सांगणार आहे आज Photoshopमध्ये कसं टायपिंग करायचं किंवा टायटल वगैरे कसे वेगवेगळे मराठीमध्ये टाकायचे या टाईपमध्ये आज आपण आपला या विषयावरती आज आपला व्हिडिओ असेल. माझ्याकडे बरेचसे फॉन्ट आहेत. हे बघा, बॉल्ड बोल्डमध्ये फॉन्ट आहे, बरेचसे फॉन्ट. मी तुम्हाला जर तुम्हाला जर मराठी फॉन्ट जर तुमच्याकडे नसताल तर तुम्ही मला कमेंटमध्ये या व्हिडिओच्या फॉन्ट टाईप टाईप फॉन्ट असं टाईप करा, मी तुम्हाला फॉन्टचं एक पूर्ण हे प्रोव्हाइड करेल पूर्ण पुढच्या व्हिडिओमध्ये. असे आपल्याकडे बरेचसे फॉन्ट आहेत जे तुम्ही श्रीलिपीमध्ये फॉन्ट असतात. बरेच जण ते श्रीलिपी विकत घेतल्यानंतर त्यामध्ये फॉन्ट येतात तुम्हाला, पण ते खूप महाग आहे. म्हणजे महाग म्हणजे एवढी महाग नाही आहे, पण खर्चिक गोष्ट आहे. त्यामध्ये तुम्हाला फ्रीमध्ये पण तुम्ही वापरू शकता श्रीलिपीचे फॉन्ट. माझ्याकडे सगळे श्रीलिपीचे फॉन्ट आहेत, तुम्हाला पाहिजे असेल तर नक्की तुम्हाला मी देईल, पण त्यासाठी आठ आहे तुम्ही कमेंट करा व्हिडिओला. कमेंट केल्यानंतर मी जो कमेंट करेल त्याला तो व्हिडिओचे फॉन्ट पाठवेल. बरेचसे फॉन्ट आहेत. आपण जेव्हा फ्लेक्समध्ये याच्यामध्ये यूज करतो तेव्हा मराठी फॉन्टची आपल्याला बरेच गरज भासलेली असते आणि या मराठी फॉन्टमुळे एक डिझाईनला एक वेगळा लुक येतो आणि डिझाईन एका प्रोफेशनल अशी वाटायला लागते. जेव्हा आपण फ्लेक्स वगैरे किंवा बड्डेचे वगैरे फ्लेक्स बनवतो किंवा व्यतिरिक्त डिझाईन बनवतो ज्यामध्ये मराठी टायपिंग आपल्याला गरजेचे असते. तर हे बघा, हा फॉन्ट मी टाईप केलेला आहे इथं. काही जणांना वाटतं श्रीलिपी आहे म्हणजे हे हे केलेली आहे. बरं चला आपण आता फॉन्टकडे वळूया. मी सांगतो तुम्हाला कसं टाईप करायचं आहे. स्टार्टिंगला आपण गुगलवर गुगल इनपुट टूल म्हणून असं टाईप करूया. गुगल इनपुट टूल टाईप केल्यानंतर जी पहिली हे येते म्हणजे गुगलवर जी पहिली लिंक येते ती ओपन करायची. गुगल इनपुट टा टूल टाकलेलं आहे इथं, एंटर करू. हे बघा, ही जी पहिली लिंक येते त्यावरती क्लिक करायचं. इथे हिंदी आहे, तिथं आपण मराठी करूया. कुठे गेलं मराठी मराठी मराठी, हां हे इकडं खाली खाली जय महाराष्ट्र मराठी. चला तर इथं आपण टाईप करू जे आपल्याला पाहिजे ते आधी इथं टाईप करून घ्यायचं. तुम्ही इथं म्हणजे हे करू शकता, टाईप वगैरे टाईप करून तुम्ही नंतर तिथं इम्पोर्ट करू शकता. आपण टाईप करूया मराठी. मराठीमध्ये कसं <clears throat> म्हणजे हां ठीक आहे, टायपिंग मराठी टायपिंग कशी करायची, ठीक आहे सर. हे वालं इथून इथं टाईप केल्यानंतर इथं तुम्हाला मराठी टाईप होतं, इथं टाईप करायचं आणि टाईप करून डायरेक्ट कॉपी करायची इथून. कराय करायची करायची ची यायला पाहिजे, हां कराय करायचे ची यायला पाहिजे, करायचे. एक मिनटं, कराय हां ठीक आहे. मराठी टायपिंग कशी करायची, कॉपी केला फॉन्ट सगळा कॉपी करून यायचं आहे तुम्ही गुगलवरती, गुगलवरती टाकायचं आहे श्रीदेव श्रीलिपी युनिकोड म्हणून. श्रीलिपी युनिकोड टाकल्यानंतर तुम्हाला जो फर्स्ट विंडो येईल तो फर्स्ट विंडो वरती क्लिक करायचं आहे. तिथे गेल्यानंतर असे दोन डायलॉग बॉक्स म्हणजे हे जे कॉलम ओपन हे होताल, त्यात इकडं मराठी टायपिंग टाकायचं आणि हा जो आर आहे त्याला क्लिक करायचं, तुम्हाला एक कोड येईल, म्हणजे ते कोड टाईप असतं, ते तुम्ही कॉपी करायचं आणि कॉपी केल्यानंतर डायरेक्ट Photoshopमध्ये यायचं. Photoshopमध्ये आल्यानंतर इथं डायरेक्ट कॉपी करायचं. आता मी हा मराठी फॉन्ट सिलेक्ट केलेला आहे म्हणून तुम्हाला वाटेल मराठी येतोय, तसं काही नाही. तुम्ही जर हे कोणताही म्हणजे फॉन्ट सिलेक्ट करा आणि तिथं कॉपी करा, त्यानंतर श्रीलिपीतला दुसरा कोणताही फॉन्ट सिलेक्ट करा, तुम्हाला ते भेटून जातं, म्हणजे मराठी टाईप होऊन जाते इथे. हे बघा आता मराठी टायपिंग कशी करायची हे इथं आपण कॉपी पेस्ट केलेलं आहे, आपलं मराठी टोटल टाईप झालेला आहे. आता हे थोडंसं त्याची हे क सा साईज आणि हे झाले, म्हणजे त्यामध्ये डिस्टन्स झाले जरा, ते तुम्ही लेअर प्रॉपर्टीमध्ये जाऊन ठीक करू शकता किंवा आपल्या फॉन्ट प्रॉपर्टी असते ना त्याच्यामध्ये जाऊन ठीक करूया. बघा ही जी सायझिंग आहे थोडंसं आपण याची आता हे डिस्टन्स वाढवल्यानंतर बरोबर दिसेल. ते ठ वरती काना इकडं आलेला आहे. एक मिनटं, सिलेक्ट आपण काय करू, हां थोडीशी याची डिस्टन्स वाढवून ठीक आहे. हां हे फॉन्टनुसार होत असतं, हे काही मेजर हे नाही आहे, लगेच सॉल्व्ह होतो. हां जसं जसं फॉन्ट असतो ना त्या टाईपमध्ये त्याची डिस्टन्स किंवा त्याचे वेगवेगळे त्याचं कर्व वेगवेगळे असतात, त्यामुळे थोडासा प्रॉब्लेम येतो. ठीक आहे, आता बघा इथून तुम्ही त्याची साईज कमी करू शकता, तुम लेआउट कमी करू शकता, म्हणजे फॉन्टला ज्या ज्या प्रॉपर्टी येतात त्या त्या प्रॉपर्टीज इथं तुम्ही यूज करू शकता किंवा त्याला त्याच्या फॉन्टच्या हिशोबाने ॲडजस्ट करू शकता. हे बघा आता आपण घेतलेले टाईप करून इथं मराठी टायपिंग कशी करायची, ठीक आहे. तर ज्या ज्या प्रॉपर्टीज तुम्ही इथं ग्रेडियंट देऊ शकता, त्याला हलवू शक म्हणजे हे करू शकता, साईडला घेऊ शकता. ज्या ज्या प्रॉपर्टीज आपल्याला टायपिंगमध्ये किंवा फॉन्टमध्ये येतात त्या त्या सगळं तुम्ही इथे यूज करू शकता आणि तुम्ही तुमच्या आवडीचा फॉन्ट इथे टाईप करू शकता. तुम्ही तुमच्या आवडीचा फॉन्ट टाईप करून तुम्ही तुमच्या आवडीचे सगळे कलर्स वगैरे इथं निवडू शकता. इथून तुम्ही साईज वगैरे चेंज करू शकता, डिस्टन्स किंवा आपण म्हणतो लेआउट करू शकतो फॉन्टचा. या सगळ्या गोष्टी आपण या ठिकाणी करू शकतो. खूप सोपी पद्धत आहे आणि खूप म्हणजे एक विना खर्चिक फ्रीमध्ये अवेलेबल असलेली पद्धत आहे. आपण उगाच फॉन्टला पैसे घालण्यात किंवा श्रीलिपीला पैसे घालण्यात काही अर्थ नाही. तुम्ही न श्रीलिपी घेताही तुम्ही हे सगळं टाईप करू शकता. हे बघा हे सर्व फॉन्ट आहेत माझ्याकडे, बोल्ड आहे, थिन फॉन्ट, बरेचसे बरेच व्हरायटीज आहे, जवळपास हजार दीड हजार फॉन्ट असतात, मला पण माहीत नाही, आता जेव्हा आपण यूज करतो त्यावेळेस माहीत होतं. हे बघा हे फॉन्टचा प्रॉब्लेम पुन्हा आला, हे डिस्टन्स म्हणजे ते प्रत्येक फॉन्टचं वेगवेगळं असतं. आता याला थोडंसं कमी करायला लागतं, थोडंसं तुम्हाला एक थोडंसं ॲडजस्टमेंट करायला लागते प्रत्येक याच्यामध्ये, पण असं प्रत्येकाला प्रॉब्लेम येत नाही. धन्यवाद.